आरोग्य हीच खरी संपत्ती असून प्रत्येक नागरिकानं आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं. यासाठी कन्हान शहरातील इंदिरानगर येथे साई मंदिराजवळ भव्य मोफत रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मंगळवारी 28 जानेवारी रोजी आयोजित या शिबिरात शेकडो नागरिकांनी सहभाग घेतलाय. महेंद्र साबरे मित्र परिवार, सह्याद्री संस्था, link worker scheme Nagpur, Datta Meghe Ayurvedic hospital Wanadongri, Ranjit Deshmukh dental college, Lata Mangeshkar hospital आणि सिटी हॉस्पिटल कामठी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या आरोग्य तपासणी शिबिरात 465 नागरिकांनी आपली मोफत तपासणी करून घेतली आहे. या शिबिरामध्ये नागरिकांसाठी सामान्य आरोग्य तपासणी, लहान मुलांची आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह, ईसीजी, डोळ्यांची तपासणी, दंतचिकित्सा, HIV व क्षयरोग चाचण्या आदी विविध प्रकारच्या आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. अनुभवी डॉक्टर आणि आरोग्य तज्ज्ञांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना आवश्यक सल्ला व पुढील उपचारासाठी मार्गदर्शन केले आहे. शिबिराच्या ठिकाणी नागरिकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. अनेक नागरिक आपल्या कुटुंबासह तपासणीसाठी उपस्थित होते. विशेषतः मधुमेह व रक्तदाबाची तपासणी करून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक आले होते. तसेच दंतचिकित्सा आणि डोळ्यांची तपासणी यासाठी चांगला प्रतिसाद दिसून आलाय. शिबिरात उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर काही गंभीर आजार असलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी योग्य त्या दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिलाय. काही रुग्णांना मोफत औषध पुरवठाही करण्यात आलाय. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी महेंद्र साबरे, रिंकेश चौरे, डॉक्टर मनोहर पाठक, सुनील भरडे, संदीप कभे, जया खेरकर, अजय ठाकरे, शैलेश शेळके, शरद वाटकर, सुषमा चोपकर, संजय शेंदरे, कैलाश ठाकरे, मोरेश्वर फुटाणे, सुरेश खेरगडे, मीना कळंबे, सुरेश कळंबे, आकाश वाढणकर, अमोल साकोरे, प्रतीक्षा चौरे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. शिबिरात आलेल्या नागरिकांनी या उपक्रमांचं कौतुक करत वारंवार अशा प्रकारच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. ग्रामीण आणि शहरी भागातील अनेक नागरिकांना नियमित आरोग्य तपासणीची सुविधा उपलब्ध नसते. अशा परिस्थितीत मोफत तपासणी शिबिरे ही गरज बनली आहे, असं मत सहभागी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केलंय. अशा शिबिराच्या माध्यमातून नागरिकांमध्ये आरोग्यविषयी जागरूकता वाढवण्यास मदत होते. बऱ्याचदा प्राथमिक टप्प्यावरच आजार ओळखल्यास त्यावर वेळीच उपाययोजना करता येते. त्यामुळे असे आरोग्य शिबिर अधिकाधिक आयोजित करावेत, अशी मागणी नागरिकांनी केली. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.